नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साहित्यिक आणि कादंबरी तसेच मराठी कादंबरी आणि लेखकांची नावे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी कादंबरी आणि लेखकांची नावे बघितलेली आहेत, तरी तो व्हिडिओ तुम्ही बघून घेऊ शकता. येणाऱ्या आगामी कोणत्याही सरळ सेवा एक्झाममधील मराठी साहित्यावरील प्रश्नांचे मार्क मिळवण्यासाठी तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले आहे कादंबरी करेचे पाणी. करेचे पाणी या कादंबरीचे लेखक आहेत प्रल्हाद केशव अत्रे हे आहेत. दुसरी आहे कादंबरी वाळूचा किल्ला. वाळूचा किल्ला या कादंबरीचे लेखक व्यंकटेश माडगुळकर हे आहेत. तिसरी आहे कादंबरी मंतरलेले दिवस. या कादंबरीचे लेखक आहेत गजानन दिगंबर माडगुळकर. चौथी कादंबरी आहे विनोदगाथा. विनोदगाथा या कादंबरीचे लेखक आहेत पी. के. अत्रे. पाचवी कादंबरी आहे सत्तांतर. सत्तांतर ही कादंबरी व्यंकटेश माडगुळकर यांनी लिहिलेली आहे. सहावी कादंबरी आहे उचल्या. उचल्या कादंबरीचे लेखक आहेत लक्ष्मण गायकवाड. सातवी कादंबरी आहे हास्यतुषार. हास्यतुषार या कादंबरीचे लेखक आहेत P. K. Atre. P. K. Atre हे हास्यतुषार या कादंबरीचे लेखक आहेत. आठवी कादंबरी आहे भूमी. भूमी या कादंबरीचे लेखक आहेत आशा बागे. नववी कादंबरी आहे मारवा. मारवा या कादंबरीचे लेखक आहेत आशा बागे. आशा बागे यांनी मारवा ही कादंबरी लिहिलेली आहे. दहावी कादंबरी आहे पैसं. पैसं या कादंबरी दुर्गा भागवत यांनी लिहिलेली आहे. 11वी कादंबरी आहे ऋतुचक्र. ऋतुचक्र या कादंबरीचे लेखक दुर्गा भागवत हे आहेत. 12वी कादंबरी आहे प्रेषित. प्रेषित ही कादंबरी जयंत नारळीकर यांनी लिहिलेली आहे. 13वी कादंबरी आहे अजगर. अजगर या कादंबरीचे लेखक सी. टी. खानोलकर हे आहेत.
14वी कादंबरी आहे त्यांची गोष्ट. त्यांची गोष्ट ही कादंबरी स्वाती दत्ताराज राव यांनी लिहिलेली आहे. 15वी कादंबरी आहे 1857चे स्वातंत्र्यसमर ही कादंबरी विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिलेली आहे. 16वी आहे 7% 43. 7% 43 या कादंबरीचे लेखक किरण नगरकर हे आहेत. 17वे आहे महानायक. महानायक हे कादंबरी विश्वास पाटील यांनी लिहिलेली आहे. 18वी कादंबरी आहे पण लक्षात कोण घेतो. पण लक्षात कोण घेतो याचे लेखक आहेत हरिभाऊ नारायण आपटे. हरिभाऊ नारायण आपटे यांची पण लक्षात कोण घेतो ही कादंबरी आहे. 19वी कादंबरी आहे गुलामगिरी. गुलामगिरी या कादंबरीचे लेखक महात्मा फुले हे आहेत. 20वी कादंबरी आहे अक्करमाशी. अक्करमाशी ही कादंबरी शरणकुमार लिंबाळे यांनी लिहिलेली आहे. 21वी कादंबरी आहे पाचोळा. पाचोळा या कादंबरीचे लेखक रा. र. बोराडे हे आहेत. 22वी कादंबरी आहे शेतकऱ्यांचा आसूड. शेतकऱ्यांचा आसूड या कादंबरीचे लेखक आहेत महात्मा फुले. 23वी आहे माझा प्रवास. माझा प्रवास हे साहित्यरत्न साहित्यिक विष्णुभट गोडसे यांनी लिहिलेले आहे. 24वी आहे भूताचा जन्म. भूताचा जन्म हे कादंबरी द. मा. मिरासदार यांनी लिहिलेली आहे. 25वी कादंबरी आहे मनमे हे विश्वास. मनमे हे विश्वास यांचे लेखक विश्वास पाटील हे आहेत. 26वी आहे सखाराम बाइंडर. सखाराम बाइंडर याचे लेखक विजय तेंडुलकर हे आहेत. 27वी कादंबरी आहे शिवाजी कोण होता. शिवाजी कोण होता चे लेखक गोविंद पानसरे हे आहेत. 28वी कादंबरी आहे अमृतवेल. अमृतवेल ही कादंबरी वि. स. खांडेकर यांनी लिहिलेली आहे. 29वी कादंबरी आहे आई समजून घेताना. आई समजून घेताना ही कादंबरी उत्तम कांबळे यांनी लिहिलेली आहे. 30वी कादंबरी आहे धग. धग ही कादंबरी उद्धव शेळके यांनी लिहिलेली आहे. धग.
31वी कादंबरी आहे तराळ अंतराळ. तराळ अंतराळचे लेखक आहेत शंकरराव खरात. शंकरराव खरात यांनी तराळ अंतराळ ही कादंबरी लिहिलेली आहे. 32वी आहे हिंदू. हिंदू याचे लेखक आहेत भालचंद्र नेमाडे. भालचंद्र नेमाडे या कादंबरीचे सॉरी भालचंद्र नेमाडे यांनी हिंदू ही कादंबरी लिहिलेली आहे. 33वी आहे फकीरा. फकीरा हे साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेले आहे. 34वी कादंबरी आहे यश तुमच्या हातात आहे चे लेखक शिव खैरा हे आहेत. 35वी कादंबरी आहे अग्निपंख. अग्निपंखचे लेखक अब्दुल कलाम हे आहेत. 36वी आहे मुसाफिर. मुसाफिरचे लेखक अच्युत गोडबोले हे आहेत. 37वी आहे पांगिरा. पांगिरा या कादंबरीचे लेखक विश्वास पाटील हे आहेत. 38वी आहे झाडाझडती. झाडाझडतीचे लेखक आहेत विश्वास पाटील. विश्वास पाटील हे झाडाझडती या कादंबरीचे लेखक आहेत. 39वी कादंबरी आहे अपूर्वाई. अपूर्वाईचे लेखक आहेत पु. ल. देशपांडे. 40वी कादंबरी आहे मी माझा. मी माझाचे लेखक आहेत चंद्रशेखर गोखले. 41वी कादंबरी आहे मर्मभेद. मर्मभेद या कादंबरीचे लेखक आहेत शशी भागवत. शशी भागवत यांनी मर्मभेद हे साहित्यिक लिहिलेले आहे. 42वी आहे फास्टर फेणे. फास्टर फेणे हे भा. रा. भागवत यांनी लिहिलेले साहित्यिक आहे. 43वी कादंबरी आहे सखी. सखीचे लेखक आहेत व. पु. काळे. सखीचे लेखक आहेत व. पु. काळे. 44वी आहे राशीचक्र. राशीचक्रचे लेखक आहेत शरद उपाध्ये. शरद उपाध्ये यांनी राशीचक्र हे कादंबरी लिहिलेली आहे. 45वी आहे गहिरे पाणी. गहिरे पाणीचे लेखक आहेत रत्नाकर मतकरी. रत्नाकर मतकरी हे गहिरे पाणीचे लेखक आहेत.
46वी आहे चौघीजणी. चौघीजणीचे लेखक आहेत शांता शेळके. 47वी कादंबरी आहे माझी जन्मठेप. माझी जन्मठेपचे लेखक आहेत विनायक दामोदर सावरकर. विनायक दामोदर सावरकर यांनी माझी जन्मठेप हे साहित्यिक लिहिलेले आहे. 48वे आहे मरमुडा ट्रँगल. मरमुडा ट्रँगलचे लेखक आहेत विजय देवधर. विजय देवधर. 49वी आहे इडली आर्किड आणि मी. इडली आर्किड आणि मी चे लेखक आहेत विठ्ठल कामत. विठ्ठल कामत. 50वी कादंबरी आहे माझ्या बापाची पेंड चे लेखक आहेत द. मा. मिरासकर. 51वी कादंबरी आहे तुडुंबचे खोत, सॉरी, तुंबाडचे खोत चे लेखक आहेत श्री ना. पेंडसे. 52वी आहे Not Without My Daughter. Not Without My Daughter या कादंबरीचे लेखक आहेत बेटी महमुदी. बेटी महमुदी यांनी not without my daughter ही कादंबरी लिहिलेली आहे. 53वी आहे वीर धवल. वीर धवलचे लेखक आहेत नाथ माधव. नाथ माधव. 54वी कादंबरी आहे पहिले प्रेम. पहिले प्रेमचे लेखक आहेत वि. स. खांडेकर. 55वी आहे पावनखिंड. पावनखिंड ही कादंबरी रणजित देसाई यांनी लिहिलेली आहे. 56वी आहे प्रकाशवाटा. प्रकाशवाटाचे लेखक आहेत बाबा आमटे. 57वी आहे गारंबीचा बापू चे लेखक आहेत श्रीना पेंडसे. श्रीना पेंडसे यांनी गारंबीचा बापू ही कादंबरी लिहिलेली आहे. 58वी आहे कोल्हाट्याचे पोर. कोल्हाट्याचे पोर ही कादंबरी किशोर शांताबाई काळे यांनी लिहिलेली आहे. 59वी कादंबरी आहे एकच प्याला. एकच प्याला या कादंबरीचे लेखक राम गणेश गडकरी हे आहेत. 60वी कादंबरी आहे किमयागार. किमयागारचे लेखक आहेत अच्युत गोडबोले. अच्युत गोडबोले यांनी किमयागार ही कादंबरी लिहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.